मित्रांनो, राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी शिधापत्रिका धारकांसाठी एक मोठी घोषणा केलेली आहे. मित्रांनो, काय ह्या बजेटमध्ये सांगितण्यात आलेले आहे व्हिडिओमध्ये बघणारच आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, राज्यातील महिलांना शिधापत्रिकेवर एक साडी मोफत मिळणार आहे, अशा प्रकारची अर्थमंत्री अजित पवार यांनी शिधापत्रिका धारकांसाठी घोषणा केलेली आहे. आणि मित्रांनो, ही घोषणा करत असताना आर्थिक बजेटमध्ये जे काही सादर करण्यात आलेले आहे ह्याबद्दलचा व्हिडिओ आपण बघणार आहे.
राज्याचे एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023 ते 28 जाहीर करण्यात आले आहे. या धोरणांतर्गत प्रथमच अंत्योदय शिधापत्रिकेवर सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे एका कुटुंबास एक साडीचे मोफत वाटप करण्याची कारवाई सुरू आहे. औद्योगिक क्षेत्रात लघु वस्त्रोद्योग संकुले स्थापन करण्यास भांडवली अनुदान देण्याची योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यात 18 लघु वस्त्रोद्योग संकुले स्थापन करण्यात येणार आहे. त्याद्वारे सुमारे 36,000 नवीन रोजगार अपेक्षित आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे माननीय अजितदादा पवार यांनी आर्थिक बजेटमध्ये महत्त्वाची घोषणा केलेली होती. तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओ नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.